महादेव, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर इथं अन्वी माझी आत्ता शाळेतून आली. काय आणला शाळेतून खाऊ जुगडे?
लापशी.
लापसी आणली. बापरे, आज लापसी आणली अन्वीनी सांगते. तर अजून मला नाश्ता वगैरे नाही झाला. ह्याची शाळा सुटते 12 वाजता. तर आत्ताच स्वयंपाक करून डब्बा वगैरे भरून मी आत्ताच हिला शाळेतून न्यायला आले. हिचं बॅग बघा, आता लापशी दाखवते. My God, so good लापशी. आणि आता जायचंय घरी. तर आता थोडं मम्मीकडे येऊन बसले, आता घरी चालले. हिला चारते वगैरे, कारण हिनं अजून जेवली नाही आहे. तर हिला चारून वगैरे पाठवते, दूध वगैरे पाजून पाठवत असते आणि नंतर घरी आल्यावर चारते काहीतरी. आता भाजी चपाती केली, भाजी चपाती तिला चारते. तर घरातलं काम वगैरे तसंच राहिलं आहे. आता बसू वाटतंय, पण आता घरी एवढा राडा पडलाय ना काय सांगू. काल नवरा घरीच होता, ते सगळे भांडे बिंडे सगळे रात्रीचे तसेच पडले, सकाळचे तसेच पडले, ते राडा पडलाय. तर ते जाऊन आवरायचं आहे आता. तर चला आवरते मी. पोरगी आहे ना जरा पण नाही, जरा पण ऐकत नाही. आणि परत तिकडे गेले. आता 10 वेळा तिकडे घ्यायला जाऊ. शाळा इथंच आहे शेजारी मम्मीच्या घराजवळ. तर मग जरासुद्धा ऐकत नाही, पटकन चालली लगेच तिकडं. तर चला आता आवरते मी जाऊन घरी. तर आजचा व्लॉग असाच होता, थोडा थोडा रोज असा व्लॉग टाकत जाणार. कारण रोज व्लॉग असं हे झालं आहे की टाकतच नाही आहे मी, पण आता रोज टाकते, प्रयत्न करते, ट्राय करते. चॅनल तर माझं ठप्प झालेलं आहे, पण बघू आता कसं वर येतं कसं नाही येत. तुमच्या सपोर्टमुळेच होईल, तर सपोर्ट करत राहा. Bye bye.